छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी छत्रपती संभाजी महाराज की इजल करंजी इतिहासामध्ये दुसरं मानाच पान शिवतीर्थाच्या उद्घाटनानंतर वाघाच्या छाव्याचं इचलकरंजी मध्ये आगमन होतय ना भूतो ना भविष्यती शिव तीर्थचा कार्यक्रम आपण सर्वांनी पार पाडला आणि एक फोटो धडकला शिवाजी महाराजांचा पुतळावर अश्वारूढ तळार आहे आणि त्याच्या समोर न शंभू राजे निघालेत शिव शंभू शंभूराजांच्याकडे पाहतायत हा इचलकरंजीतला फोटो सगळ्या देशभर गेला आणि राजांचा आगमन इच्छलकरंजी मध्ये झालं छावा आज अवतरलाय आणि त्याच्या उद्घाटनासाठी ज्यांनी औरंग्याचं नाव औरंगाबाद पासून बदलून छत्रपती संभाजीनगर केलं ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत मी तमाम वासियांच्या वतीनं आदरणीय मनापासून हात जोडून टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं आहे मनापासून मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत इथं उपस्थित असणारे ज्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आग्रह धरला आणि एकनाथ शिंदे साहेबांनी साहेब ह्या पुतळ्याची परवानगी एका दिवसात दिली आणि हा पुतळा उभा राहावा याच्यासाठी म्हणून मी असेन आमदार साहेब असतील सर्व शिवप्रेमी असतील इचलकरंजीच्या आम जनतेनं चंग जंग पिछाडला आणि आज शिवप्रभूंचा छावा अवतरला याचा सगळं श्रेय माझ्या इच्चलकरंजीतील तमाम नागरिक बंधू भगिनींना आहे या सगळ्यांच्या विचारानं भिडे गुरुजींच्या आशीर्वादाने ही एक नवी क्रांतीची ज्योत मध्ये लहरते या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय चंद्रकांत दादा उपस्थित ज्यांनी मनोगत व्यक्त केलं नाही अजून व्यक्त करायचे ते आदरणीय पालकमंत्री आमचे नेते सन्माननीय प्रकाशरावजी आंबेडकर तरुण युवक नेतृत्व आपले धडाडीचे आमदार सन्मान्य राहुलजी आवाडे उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक हळवणकर साहेब मानेसाहेब आदरणीय महाडिक साहेब मी मुद्दा म्हणून आयुक्तांचं सुद्धा कौतुक करेन की साडे आठ महिन्यात हा पुतळा उभा करण्यासाठी महापालिकेनं खऱ्या अर्थानं योगदान दिलं आणि अतिशय कमी वेळेमध्ये आपण हा पुतळा उभा करू शकला हाती घोडे तोफ तलवारे पौष्ट तो तेरी सारी है पर जंजीर में खडा राजा मेरा, मेरा। अफी सब्य शिवछत्रपतींच्या छाव्याचं आगमन होत असताना पिचलकरंजी मध्ये एक चैतन्याचं वातावरण आज खऱ्या अर्थानं आहे मला मदामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे आभार मानले पाहिजेत ते आपल्या सर्वांचे भिडे गुरुजींचे की पहिल्यांदा हा संकल्प घेऊन त्या निमित्ताने या ठिकाणी काम केलं आणि प्रकाश आवाडे साहेब आमदार असताना त्यांचीही स्वतःची इच्छा होती की ह्या चौकामध्ये या ठिकाणी पुतळा उभारावा मी मुद्दा म्हणून सांगेन संभाजी चौकामध्ये आपण एखादा कार्यक्रम घेऊ तिथेही या ठिकाणी कार्यक्रम घेऊ पण छत्रपतींचा शावा त्यांच्याच रांगेमध्ये इथं येऊन उभा राहिला आणि अवतरलाय हे आमच्यासाठी मानाचा आणि बहुमानाचं पान आहे निश्चितच खासदार म्हणून त्या पायरीचा दगड होण्याचा सन्मान सुद्धा मला मिळाला शिवतीर्थचा अर्पण सोहळा हळवणकर साहेब आपण सर्वांनी स्वामी वहिनींनी माझ्या हस्ते आपण या ठिकाणी घडवलात आणि माझं भाग्य आहे की शंभूर तीर्थाचा सुद्धा पायाचा पहिला दगड खासदार म्हणून मला होता आलं आपल्या सर्वांच्या साहेब आणखी एक काम आपण या ठिकाणी केलंय अनेक गावं असतील ते हिंदुत्व मानत असतील आमचं इचलकरंजी हिंदुत्व जगतंय आणि इच्चलकरंजीच्या आम जनतेनं भगव्याची झालर आणि त्याची लाज कायम त्या ठिकाणी ठेवले माझ्याच लोकसभा मतदारसंघातील आपल्या निर्णय घेतला केंद्राची त्याला परवानगी मिळाली साहेब इस्लामपूरचं नाव बदलून सुद्धा ईश्वरपूर करण्याचा निर्णय या शासना त्या ठिकाणी घेतला आम्हा सर्वांना प्रेरणा देणार बहुजन समाला अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन जाणार स्वतःची प्राणाची आहुती देव देश आणि धर्मासाठी देणारं शिवप्रभूंच्या छाव्याचं हे प्रतिकृती या ठिकाणी उभी राहते आणि मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्याला वंदन करण्यासाठी इचलकरंजी मध्ये येत आहेत हेच आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे मी आम्हा सर्वांच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो त्याचबरोबर साहेब मध्ये विविध विकास कामांना चालना आपण या ठिकाणी देत आहे चिचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न बाकी विसरू नका आपण शब्द दिलाय तो शब्द बाकी आपण पुरा करावा एवढी कळकळीची विनंती खासदार म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलाय शिवाजी महाराजांच्या सुपुत्राचं दर्शन घेण्यासाठी चिचलकरंजी सज्ज झाले सात दिवस सोहळा सुरू आहे आणि आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ती लोकार्पण होतोय दादा पाठीशी येऊन उभा राहिलेत मी भाषण संपवताना एवढंच सांगणार आहे इचलकरंजीच्या तमाम नागरिकांच्या स्वप्नातला हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय सात दिवस हा कार्यक्रम चालू आहे आणि आज त्याचा समारोप त्या ठिकाणी होतोय दिमागदार सोहळा नजर जाईल तोपर्यंत या ठिकाणी शिवप्रेमी आज रस्त्यावर अवतरलाय उन्हा तानाची त्यांनी परवा केलेली नाही माझ्या राजाचा पुतळा इथं या ठिकाणी उभा राहतोय त्याच्या सलाम करण्यासाठी त्याला मुजरा करण्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व शिवप्रेमींचं मी मनापासून ऋण आणि आभार व्यक्त करून माझं लांबलेलं ला मनोगत संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र